कारण घटनाच खूप गंभीर आहे. करणारापेक्षा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला. तो तुला आणखीन माहीत नाही, मी सुद्धा पाणी पाजू शकतो. मी क्षत्रिय कुळात वाढलोय, 6 करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय. जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाळून समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा भेट नाही, तो क्षत्रिय मराठा मी आहे. तू ध्यानात ठेव. नाही, त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले काय मला माहीत नाही, ती तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे. जालना जिल्ह्याचे आमचे SP साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून येत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला 100% खात्री आहे. मला धमकी नाही दिली एवढी, आणखीन ही अवलाद धमकी देणारी पैदा नाही होऊ शकत. पण एक गोष्ट सत्य आणि खरी पण आहे की हे खूप मोठं षडयंत्र कट रचला गेला. त्याला काय म्हणायचं, समजा हत्येचा, खुनाचा किंवा काय घातपाताचा, काय जे काय असेल ते केलं गेलं. एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय, घाट घातलाय. असल्या पैदाशीला मी नाही घेणार. पण बाळ, एक गोष्ट लक्षात ठेवतो, तू जरी नेता असेल, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला हे तू विसरून गेलास. तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होतं, तू तुझं करिअर करायला पाहिजे होतं, तू तुझं काय असेल ते तुझी पद्धत होती. तू लोकांना काय केलं तेच जर दुसरीकडे करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत. तू हे काही करायलाच नको होतं. पण एक सांगतो ह्याच्यातून, मी आता याच्यावर सविस्तर सकाळी 11 वाजता बोलणार. मी जर ऐकतोय ते, मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आत्ता की मराठा बांधवांची आंतरवालीकडे गर्दी व्हायला लागली, कारण घटनाच खूप गंभीर आहे. करणारापेक्षा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला. तो तुला आणखीन माहीत नाही, मी सुद्धा पाणी पाजू शकतो. मी क्षत्रिय कुळात वाढलोय, 6 करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय. जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाळून समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा भेट नाही, तो क्षत्रिय मराठा मी आहे. तू ध्यानात ठेव. फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं. मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे.
हे असले धुडके किती काय येतात आणि किती का जाते, असल्या खरकाट्या पायदशीला आम्ही आडवं बांधतो. त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं, प्रेम असल्यामुळं त्यांना दम निघत नाहीये. आंतरवालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली. ते सुद्धा हात खूप लांब आहेत, आम्ही कच्चे नाही.
बर.
आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील. कसल्या कामात आदेश देतात फडणवीस साहेब, कसल्या चौकशा, आता याच्यात सुद्धा गांभीर्याने लक्ष घालून आदेश देतील. हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट लक्ष घालणं गरजेचं आहे. याला किती वेळेस माफ करणार? असंच जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे, डाग आहे. त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही ते सांगितलं. हा, आम्ही सांगितलं बा असं असं झालंय, बघा चौकशी करू, तुम्ही अटक करा, चौकशीला घ्या. पर्यंत कोणी पण असू दे, ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आणतील इथपर्यंतची खात्री आहे. नाही झालं तर पुढं बघू.
नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकरणामध्ये, जो कोणी आहे?
शासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं. जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही? म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली. मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग, त्याच्यावर तपास सुरू आहे, त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं.
बरं, उद्या सकाळी 11 वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार, पुरावे वगैरे?
नाही, आता सकाळी सगळं देतो ना तुमच्या समोरच, 11 वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार. पण एक सांगतो बेटा, तू लय चूक केली, लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला. तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होतं, तू खूप चूक केली आज.
पाटील, यामध्ये आता हे जे दोन संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकारी आहे. काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं कृत्य तो करू शकतो?
मला बाकीचं काही माहिती नाही, मला फक्त एवढंच माहिती आहे, करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील. ही खूप मोठी साखळी आहे, ही लहान नाही आहे. तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे, गंभीर प्रकरण आहे, नाही खूप मोठा डाव आणि कट आहे. हे काय एक दोन असं नाही, ही खूप मोठी साखळी आहे. यांचं कामच आहे, एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं. मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लावा, कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लावा, कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा, ते टाक. पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं मी, प्रामाणिक केलं, म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा ही कुटाणे करायची, पण हे कधीच यशस्वी होऊन देणार बी नाही आणि हे नियतीला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचा बदनाम करा. समाज माझा एवढा येडा नाही आहे की तुम्ही खोटे नाटे आरोप करणार किंवा खोटं नाटं ही करणार. यांना काही सापडणार नाही ते तसलं, ते काही सापडणार बाकीचं. मग शेवटी ते काय म्हणतात ना, खून घात घात.
की माझ्या जीवाला धोका आहे, कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे. यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला की अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठं खरं खरं होताना दिसतंय असं?
मला दादा माहिती मिळते कोणत्या ना कोणत्या विभागात, सरकारच्या म्हणतो मी, प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरिबाच्या लेकरासाठी लढतोय, माहिती मिळाली असं. कोणत्या नेत्यापाशी कोणी असतं, तेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरिबाच्या लेकरासाठी करतोय, आपल्याला जर अमुक गोष्ट कळाली ती सांगायची. गावात असो, शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो, तिथं थोडं झालं की ते लोक मला सांगतात. इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच मागं सरकाले. आता हे असं शिजून ठेवलंय खूप, पण आता हे सगळेच येणार आहेत, यांना सुट्टी नाही. आता आता सुरुवात झाली, आता सुट्टी नाही, ते सगळेच यायला लागले आता आहेत. बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी, ह्या सगळ्या उद्ध्वस्त होणार नाही, त्या सगळ्या जेलात सडणार आहेत आता. नसता त्यांनी शान व्हावं, आपली सुखाची भाकर, सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं. ह्या भानगडीत त्यांनी पडू नये. माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी 10-5 रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टीमा जमलेल्या सुधरा, सुधरायला चान्स आहे, सुधरा, माया वाटावर येऊ नका.
बरं, पोलीस अधीक्षकांकडून तुमची काय मागणी राहील? कारण सध्या आरोपी जे आहे ते जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
चौकशी बघा, ती तपासाचा भाग आहे. पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत. जालन्याचे SP साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्याच्यात, त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील, आम्हाला कसलीही शंका नाही. शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार, ते मधल्या कोणाला सोडणार नाही, कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा आहे. त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना, कोणाला टाळताही येत नाही. तशा बैठक आता झालेल्या आहेत. जाऊ द्या, मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो, मग ते आत्ताच सांगण्यात येईल. उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी. त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील. आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत, तो किती मोठा नेता असला तरी, आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर नेते जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री.
ओके का?